जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासून जुळून असाल तर तुम्हाला माहिती तर असेलच की आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त आपले सरकार सेवा केंद्रासंबंधित व्हिडिओ पोस्ट केले जातात. आणि जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेवढेही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्याबद्दल जेव्हा जेव्हा आपल्या सरकार सेवा केंद्राची जाहिरात काढण्यात येते किंवा नोटीस काढण्यात येते तेव्हा त्या नोटीस संबंधी जी काही माहिती असते ती माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. तर मित्रांनो, तशाच प्रकारचा एक नोटीस घेऊन आलेलो आहे धाराशिव या जिल्ह्याकरिता. मित्रांनो, जर तुम्ही धाराशिव या जिल्ह्याचे प्रॉपर रहिवासी आहात तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला धाराशिव या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचे आहे आणि त्याकरिता तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून डायरेक्टली येऊ शकता किंवा पिन कमेंटमध्ये सुद्धा ही लिंक कमेंट केलेली आहे, तुम्ही त्यावरून सुद्धा येऊ शकता. नाहीतर कोणतेही ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये सर्च करा धाराशिव. एवढं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पहिल्याच नंबरची एक वेबसाईट आहे dharashiv.maharashtra.gov.in, यावर तुम्ही क्लिक करा. अशा प्रकारे होमपेज ओपन झाल्यानंतर इथं बघा वरच्या बाजूला काही टॅब देण्यात आलेले आहे. यामध्ये नोटीस हा एक टॅब आहे, इथं क्लिक करा आणि खालच्या बाजूला बघा अनाउन्समेंट हा एक टॅब आहे, यावर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर जे काही या जिल्ह्याच्या माध्यमातून अनाउन्समेंट काढण्यात आलेले आहे त्या सर्व अनाउन्समेंटची लिस्ट तुम्हाला इथं दिसून येईल. आणि इथे बघा 2 नंबरची एक नोटीस आहे, ॲडव्हर्टाइजमेंट फॉर आपले सरकार सेवा केंद्र इन धाराशिव डिस्ट्रिक्ट 2025. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता काही तारखा देण्यात आलेल्या आहेत. तर तारखा अशी आहे, the start date आणि इथं एंड डेट. तर स्टार्ट डेट आहे 2/9/2025, म्हणजे 2 सप्टेंबर 2025ला आणि एंड डेट आहे 15 सप्टेंबर 2025. मित्रांनो, ही जी काही नोटीस आहे ही नोटीस 2 सप्टेंबर 2025ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, इथे बघा समोरच्या बाजूला व्ह्यू असं एक PDF आहे, यावर तुम्ही क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे जी काही PDF आहे, जी नोटीस आहे ती ओपन होईल. इथे बघा मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र जाहिरात 2025, म्हणजेच आता या जिल्ह्याच्या माध्यमातून जी आपल्या सरकार सेवा केंद्राची जी काही ही जाहिरात आहे, ही नोटीस आहे, या नोटीसच्या माध्यमातून जी काही अटीशर्ती आहे, स्टार्ट डेट आहे, एंड डेट आहे, ती संपूर्ण माहिती यामध्ये व्यवस्थित देण्यात आलेली आहे. त्याकरिता हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दलची प्रॉपर माहिती मिळू शकेल आणि त्यानंतर मग तुम्ही आपले सरकार सेवा केंद्राकरिता अर्ज करू शकाल. आणि जर तुम्ही शेवटपर्यंत बघत नसाल तर तुम्हाला असं होऊ शकते की काही माहिती तुमच्याकडून सुटली जाईल आणि तुम्ही व्यवस्थित अर्ज भरू शकणार नाही, त्यामुळे मग तुमचे जे काही अर्ज आहे तो अर्ज रद्द करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, बघा जाहिरात अर्ज अटी शर्ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, याची जी काही तारीख आहे, तारीख आहे 2 सप्टेंबर 2025 सकाळी 10 वाजता. जी काही जाहिरात आहे, ही जाहिरात 2 सप्टेंबर 2025ला 10 वाजे या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे काही अर्ज आहेत, हे अर्ज 3 सप्टेंबरपासून सकाळी 10 वाजेपासून स्वीकार करण्यात येतील. म्हणजे जाहिरात तर 2 तारखेला आली, पण तुमचे जे काही अर्ज आहेत, हे अर्ज पूर्णतः ऑफलाईन राहणार आहेत आणि 3 सप्टेंबरपासून हे स्वीकार करण्यात येणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख व वेळ. तर अंतिम तारीख राहणार आहे 15 सप्टेंबर 2025ला सायंकाळी 6 वाजेपर्यंत. म्हणजे तुमचे जे काही अर्ज आहेत, हे अर्ज तुम्हाला ऑफलाईनरित्या 15 तारखेच्या आतमध्ये सबमिट करायचे आहे. आता हे तर झाले स्टार्ट डेट आणि एंड डेट, पण त्यानंतर जे काही अर्जाची छाननी आहे आणि याबद्दलचे जे काही रिझल्ट आहे ते सुद्धा आपल्याला माहिती असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो बघा, छाननी अंतर्गत जे काही अर्ज प्राप्त होतील आणि पात्र राहतील किंवा अपात्र राहतील अशा सर्वांची लिस्ट 19 सप्टेंबर 2025ला संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे याच ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर बघा, मग पात्र अर्जाची अंतिम यादी जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे. मग हे जर झाले पात्र अपात्र, हे जे काही याच्याबद्दलची स्क्रुटिनी राहील आणि मग जे पात्र लाभार्थी राहतील त्याबद्दलची एक लिस्ट लागेल, ती आहे 24 सप्टेंबर 2025ला. आणि मग जेवढेही अर्जदार पात्र ठरतील त्या सर्व अर्जदारांना 25 सप्टेंबर 2025 ते 26 सप्टेंबर 2025 या 2 तारखादरम्यान त्यांची मुलाखत घेण्यात येईल, त्यांचे इंटरव्ह्यू घेण्यात येतील आणि मग इंटरव्ह्यूमध्ये जे कोणी पात्र ठरतील, जे त्यामध्ये उत्तीर्ण होतील, त्या सर्वांना आपले सरकार सेवा केंद्राची जी ID आहे ती ID provide केलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही झाली त्यांच्या तारखा की अर्ज कधीपासून स्वीकार करायचा आहे, कधी शेवटची तारीख आहे आणि लिस्ट कधी लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला हे सुद्धा माहिती असणे महत्त्वाचे आहे की यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत आणि त्यानंतर अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळे आपल्याला माहिती असणे महत्त्वाचे आहे. त्याकरिता मित्रांनो इथे बघा, इथे दिले आहे अर्जासोबत जोडावयाची संपूर्ण कागदपत्रे स्वयंसाक्षित करून जोडाव्यात यावी. तर आता आपल्याला कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहे ते सुद्धा बघा. इथे बघा, आधार कार्ड, पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रतेमध्ये अर्जदार कमीत कमी 12वी उत्तीर्ण असणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, याच्या अगोदर एक GR काढण्यात आलेला होता याच 2025मध्ये आणि त्या 2025मध्ये त्या GRमध्ये ठरवण्यात आलेले होते की अर्जदार कमीत कमी ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असावा. पण या संकेतस्थळाच्या माध्यमातून, सॉरी, या जिल्ह्याच्या माध्यमातून जे काही 2018चा पुराणा GR होता त्याच GRनुसार सगळ्या अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने आता तुम्हाला कमीत कमी 12वी उत्तीर्ण असणे महत्त्वाचे ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पदवीधर असल्यास विद्यापीठ प्रमाणपत्र अथवा परीक्षा उत्तीर्ण गुणपत्रिका सोबत जोडावी. म्हणजे तुमचे ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला त्याच्यात डिप्लोमा किंवा तुमची मार्कशीट तुम्हाला जोडावी लागेल. पदव्युत्तर असल्यास सेम तसेच पद्धतीचे ग्रॅज्युएशन असो की पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्याच्या संबंधित तुम्हाला डिप्लोमा किंवा तुमची मार्कशीट तुम्हाला जोडणे अनिवार्य राहील. त्यानंतर इतर कागदपत्रे मग आहे MSc IT, म्हणजे कम्प्युटरच्या संबंधित तुम्हाला कोणता तरी एक डिप्लोमा तुमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. मग त्यामध्ये तुम्ही MSc IT असो, CCC असो किंवा कोणतेही एक त्याबद्दलचा संबंधित डिप्लोमा असो, ते तुम्हाला असणे महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर सदर केंद्राची मान्यता आपोआप रद्द करण्यात येईल, म्हणजे तुमच्याकडून हा जो अर्ज आहे हा अर्ज अपात्र ठरण्यात येईल. मग आपले सरकार सेवा केंद्राकरिता त्या भौगोलिक क्षेत्रात असलेले जागेच्या ठिकाणची करपावती, विद्युत देयकाची प्रत चालू वर्षाची 2025 ते 26 ची जोडावी. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जर एखादं शॉप असेल, एखादं CSC centre असेल, तर तो ज्या ठिकाणी कार्यरत आहे त्या ठिकाणचं तुम्हाला विद्युत बिल म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल आणि कर पावती सोबत जोडायची आहे आणि तीही चालू वर्षाची जोडायची. असं नाही की तुम्ही मागील वर्षाची जोडाल तर तुमचे जे काही अर्ज आहे ते रद्द करण्यात येईल. तुम्हाला चालू वर्षाची जोडायची आहे. ठीक आहे. केंद्र भाडेतत्वावर असल्यास त्या जागेची कर पावती तसेच करारनामा उपलब्ध असल्यास जोडावायचे आहे. जर करारनामा असेल तर करारनामा जोडा, नाहीतर त्याची कर पावती. आणि जर नसेल तर निवड झाल्यास 15 दिवसाच्या आत तुम्हाला हे कागदपत्रे या सेतू समितीकडे सबमिट करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे तुमच्याकडे CSC centre जर असेल तर CSC सेंटरच्या प्रमाणपत्र ते जोडायचे आहे. त्यानंतर किमान जो अर्जदार आहे तो अर्जदार कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असावा. त्याच्या खाली जर तुमची वय असेल तर तुम्ही या अर्जाकरिता सरळ अपात्र आहात. ठीक आहे. त्यानंतर अर्जदाराचे पोलीस चरित्र पडताळणी प्रमाणपत्र अंतिम पात्र यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत सादर करणे बंधनकारक राहील. आता बघा, आता कसं कधी-कधी काय होते, आपण जी शेवटची तारीख आहे त्या शेवटच्या तारखेच्या आतमध्येच आपण अर्ज करतो, पण जो काही पोलीस चरित्र प्रमाणपत्र आहे तो प्रमाणपत्र आपल्याला वेळेच्या आतमध्ये मिळत नाही. त्यामुळे या जिल्ह्याच्या माध्यमातून तुम्हाला 1 महिना देण्यात आलेला आहे. तुम्ही 1 महिन्याच्या आतमध्ये कधीही सादर करू शकता.
फक्त एवढे आहे की जी शेवटची तारीख आहे ते शेवटच्या तारखेपासून ते 1 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ते प्रमाणपत्र सबमिट करावं लागेल. आणि समजा त्याच्या अगोदरपासूनच तुमच्याकडे असेल, मागील 1 महिन्यात किंवा याच महिन्यामध्ये तुम्ही बनवलेले असेल तर ते तुम्ही सोबतच जोडून घ्याल. ठीक आहे. त्यानंतर मग तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र, सामाजिक क्षेत्रात राबवलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्यक्रमाचा अनुभव असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र जोडावे. खाली बघा, काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. ह्या अटी शर्ती सुद्धा तुम्हाला माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघूया कोणकोणत्या अटी शर्ती आहेत ते. तर बघा, अर्जदार हा त्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. ग्रामपंचायत क्षेत्राकरिता संपूर्ण ग्रामपंचायत भौगोलिक घटक, म्हणजे आता ग्रामपंचायतमध्ये बघितलं तर काही काही असे ग्रामपंचायत जे आहेत 2 गावं मिळून किंवा 3 गावं मिळून आहेत. आपण गट ग्रामपंचायतमध्ये राहत आहोत तर तुम्ही त्याच गट ग्रामपंचायतच्या दुसऱ्या गावामध्ये राहत असाल तरी सुद्धा तुम्ही त्यामध्ये पात्र ठरता. ठीक आहे. त्यानंतर अर्जदारास मराठी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे. शासन निर्णय दिनांक 19 जानेवारी 2018 तसेच दिनांक 27 मार्च 2025 व शासन शुद्धीपत्रक 2 जून 2025 नुसार आपले सरकार सेवा केंद्राचे बॅनर परिशिष्ट ड तसेच केंद्रामार्फत देण्यात येणाऱ्या सेवा परिशिष्ट क दर्शनी भागावर प्रसिद्ध करणे, तसेच शासनाची ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसार केंद्र चालू ठेवणे, शासनाने ठरवून दिलेले दरपत्रक केंद्रावर प्रसिद्ध करणे, तसेच ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिक शुल्काची आकारणी न घेणे. आता तुमच्याकडे जर हा समजा तुम्ही यामध्ये पात्र ठरलात, पात्र ठरल्यानंतर तुम्हाला जी काही ID आहे ती ID provide करण्यात आली, तर त्या सेतू केंद्राच्या माध्यमातून जे काही सुविधा देण्यात येतात, जे सेवा देण्यात येतात, त्या सगळ्या सेवासंबंधी तुम्हाला तिथं आपल्या शॉपमध्ये बॅनर लावायचे आहेत आणि जो काही दरपत्रक आहे तो दरपत्रकसुद्धा तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये चिकटवून ठेवायचा आहे आणि जेवढेही दर असतील, जेवढे किंमत असेल त्याच किमतीमध्ये तुम्हाला काम करायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा चार्ज तुम्ही घेऊ शकणार नाही, कारण असं केल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल आणि तुमच्याकडून आपले सरकार सेवा केंद्राची जी ID आहे ती ID हिसकावून घेण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर अर्जदाराचे स्वतःचे किमान एक संगणक, एक स्कॅनर, एक प्रिंटर व इंटरनेटची सुविधेसह आपल्या सरकार सेवा केंद्राची आज्ञा प्रणाली उत्तमरित्या हाताळण्याकरिता आवश्यक तांत्रिक कौशल्य असणे आवश्यक आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्र करिता पायाभूत सुविधा असणे आवश्यक आहे. आता तुमच्याकडे या अर्जाकरिता कमीत कमी एक संगणक, एक स्कॅनर, प्रिंटर हे असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरच तुम्ही याकरिता पात्र ठरणार आहे.
शासनाने पुरवलेल्या आज्ञावली इत्यादीचे योग्य वापर, संगणक व जतन करणे आवेदकांना बंधनकारक राहील. म्हणजे जे काही अटीशर्ती आहेत आणि हे जे काही नियम आहेत, या सगळ्या तुम्हाला बंधनकारकरित्या पाळणे महत्त्वाचे राहील. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राच्या मार्गदर्शक सूचनांनुसार अधिसूचित ठिकाणी चालवणे क्रमप्राप्त आहे. केंद्राचे ठिकाण बदलण्यात आल्याचे निदर्शनात आल्यास गंभीर स्वरूपाची चूक समजून केंद्र रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्ही समजू शकता की काय अट आहे ते. त्यानंतर अर्जदार फक्त एकच आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करू शकतो. त्यानंतर तसेच यापूर्वी ज्यांच्याकडे स्वतः किंवा कुटुंबात आधीपासून जिल्हा परिषद विभागाचे किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाचे आपले सरकार सेवा केंद्र सुरू असेल, त्याचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. कुटुंबातील एकच व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकरिता पात्र ठरेल. आता कुटुंब म्हणजे काय? तर कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांचे अविवाहित मुलं. आता नाही म्हटलं तरी कसं आहे, आपलं राशन कार्ड पुराण्या काळापासून चालू येते, तर आपला एक कुटुंब एक राशन असं आधीपासून आपले निर्णय चालत आलेले होते, नियम चालत आलेले होते. पण ॲक्चुअल नियम असा की एक कुटुंब म्हणजे फक्त पती, पत्नी आणि त्यांची जी काही अविवाहित मुलं असतील ती मुलं. विवाह झाल्याच्या नंतर त्याचा कुटुंब वेगळा होतो आणि आपला कुटुंब वेगळा होतो. त्यामुळे कुटुंबात फक्त एवढेच व्यक्ती राहते. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकरिता रहिवासीबाबत दिलेली माहिती किंवा इतर आवश्यक माहिती अर्जामध्ये जर चुकीची आढळल्यास अर्ज रद्द करण्यात येऊन अपात्र ठरवण्यात येईल. निवड झाल्यानंतर सुद्धा निवड प्रक्रियेच्या कोणत्याही स्तरावर निवड रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्ही पात्र ठरवून तुमच्याकडे जर ID मिळाली, तर ID मिळाल्यानंतर तुमच्या अर्जामध्ये कोणतीही चूक आढळल्यास तुमची जी ID आहे ते कधीही तुमच्याकडून हिसकावून घेण्यात येऊ शकते. त्यानंतर अर्जदार हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा नसावा. अर्जदाराने अर्ज करताना दाखल गुन्ह्याबाबत माहिती लपवल्यास अर्जाचा विचार करण्यात येणार नाही व निवड झाल्यानंतर सुद्धा निवड प्रक्रियेच्या कोणत्याही स्तरावर निवड रद्द करण्यात येईल. आपले सरकार सेवा केंद्राच्या चालकांना शासनाने तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाने तसेच उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी वेळोवेळी दिलेल्या आदेशांचे नियमांचे पालन करावे लागेल. तसेच त्यांनी केंद्राबाबत मागितलेले अहवाल तात्काळ सादर करावे लागतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही नियम आहेत, काही अटी आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, या नोटीसमध्ये टोटल 21 प्रकारचे अटी शर्ती नियम ठेवण्यात आलेले आहेत. ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतरच मग अर्ज करा. आता हे झाले अटी शर्ती आणि नियम. मग तुमची जी निवड आहे ते निवड कशा पद्धतीने घेण्यात येईल हे सुद्धा माहिती घ्या. बघा, आपले सरकार सेवा केंद्र प्रदान करण्यासाठी त्या त्या भौगोलिक क्षेत्रात एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवून गुणांकन करण्यात येईल. म्हणजे तुमच्या एका ग्रामपंचायतमध्ये एकच आपले सरकार सेवा केंद्राची ID मिळू शकते आणि त्या ग्रामपंचायतकरिता जर 2-3 अर्ज प्राप्त होत असतील तर अशा प्रकारे तुमची जी काही मार्किंग आहे, जे गुण विभागणी आहे ते देण्यात येते. तर बघा काय आहे ते. कोणत्याही शाखेचे पदवीधर असल्यास त्याला एक्स्ट्रा 30 गुण, कोणत्याही शाखेचे पदव्युत्तर असल्यास एक्स्ट्रा 25 गुण, CSC केंद्र असल्यास 25 गुण, समितीमधील मुलाखतीमध्ये म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये 20 गुण. त्यानंतर समितीच्या गुणांची विभागणी खालीलप्रमाणे राहील. तांत्रिक ज्ञान असल्यास 6 गुण, लोकसेवा हक्क अधिनियम 2015चे ज्ञान असल्यास 4 गुण, सामान्य ज्ञान व्यक्तिमत्व याचे नॉलेज असल्यास 10 गुण. मुलाखत समितीमार्फत वरीलप्रमाणे मुलाखतीचे व गुणांकनाचे प्रक्रिया पार पडण्यात येईल. तसेच सदर समितीचे काही निर्णय आहे ते निर्णय अंतिम राहील. तर मित्रांनो, हे सर्व झाले अटीशर्ती, पात्रता, पात्रतेकरिता शैक्षणिक अर्हता. त्यानंतर जो काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना सुद्धा बघा, तिथं खालच्या बाजूला पेज नंबर 6 पासून जे काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तिथं वरच्या बाजूला जे काही कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत ते कागदपत्र देण्यात आलेले आहेत. तर ते कागदपत्र तुम्ही या अर्जाच्या सोबत तुम्हाला जोडायचे आहे, तेही सेल्फ अटेस्टेड करून, म्हणजे तुमचे जे काही त्या संबंधित झेरॉक्स असतील त्या सगळ्या झेरॉक्सवर तुम्हाला म्हणजे स्वतःची सिग्नेचर करून हा जो अर्जाचा नमुना आहे हा अर्जाचा नमुना तुम्हाला त्या सेतू समितीकडे पोहोचवायचे आहे आणि तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. ठीक आहे. तर यामध्ये अर्ज आहे, त्यानंतर एक स्वयंघोषणापत्र आहे, ते स्वयंघोषणापत्र आणि हा अर्ज संपूर्ण भरून व्यवस्थित भरा आणि त्यानंतर तुमची काही जिल्हा सेतू समिती आहे त्या जिल्हा सेतू समितीकडे हा अर्ज सबमिट करा. त्यानंतर बघा, आता हे झाले या सगळ्याबद्दलची माहिती की अर्ज कसा राहील वगैरे सगळं, पण तुमच्या ग्रामपंचायतला ही जागा रिक्त आहे की नाही हे सुद्धा माहिती असणे महत्त्वाचे आहे. तर बघा, खाली नंबर 11 पासून म्हणजे पेज नंबर 11 पासून तुमची काही गावाची लिस्ट आहे ती गावाची लिस्ट इथे देण्यात आलेली आहे. तर तुमच्या गावाकरिता इथं रिक्त जागा आहे का हे बघून घ्या आणि त्यानंतर मग अर्ज करा. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.